अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई pregnancy राहण्यासाठी किंवा गर्भधारणा राहण्यासाठी आम्हाला सेवा सांगा, स्वामींची कोणती सेवा आहे जी केल्याने आम्हाला गर्भधारणा होईल किंवा आमच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम आहेत ते सुटतील. बघा, लग्नाला 5 वर्ष झाली, 7 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, 15 वर्ष झाली, तरीसुद्धा गर्भधारणा राहत नाही आहे किंवा मेडिकल रिपोर्ट जे आहेत ते सगळे नॉर्मल आहेत तरीसुद्धा आम्हाला गर्भधारणा राहत नाही आहे. तर तुम्ही ही स्वामींची जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे. ही सेवा चालू करायला सुरू करा. बघा, सेवा खूप आहेत, भरपूर सेवा आहेत, पण त्यातल्या त्यात ही सेवा जी आहे ती अतिशय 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 प्रभावशाली आहे. या सेवेने असंख्य स्वामी भक्तांना आई-वडील होण्याचं सुख मिळालेलं आहे. भले तुमच्या लग्नाला किती वर्ष होऊ देत, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष, 25 वर्ष होऊ देत, मेडिकल रिपोर्ट नॉर्मल असू देत किंवा मेडिकल रिपोर्टमध्ये काही प्रॉब्लेम जरी असला तरीसुद्धा या सेवेने तो प्रॉब्लेम दूर होऊन तुम्हाला नक्कीच संतान प्राप्ती होईल, आईवडील होण्याचं सुख तुम्हाला मिळेल. तर ही सेवा जी आहे ती परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेली आहे, स्वामींच्या केंद्रामध्ये ही सेवा सांगितलेली आहे आणि तीच सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, ज्यावेळी गुरुमाऊली एखाद्या भक्ताला एखादी सेवा सांगतात त्यावेळी त्या भक्ताने ती सेवा जर मनापासून केली तर त्या भक्ताच्या आयुष्याचं सोनंच होतं, भले त्याच्या आयुष्यामध्ये लाईफमध्ये कितीही मोठा प्रॉब्लेम असो. आणि त्या कंडिशनमधून मी स्वतः गेलेली आहे. माझा स्वतःचा छोटा अनुभव मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात सांगते की माझ्यासुद्धा लग्नाला 4 वर्ष झाली, परंतु म्हणजे झाली होती, पण मला अजूनही गर्भधारणा राहत नव्हती. खूप म्हणजे दवाखाने वगैरे केले पण pregnancy राहत नव्हती. पण माझा मेडिकल एक प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम खूप मोठा होता. पूर्ण म्हणजे तो प्रॉब्लेम ऐकल्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते, खूप म्हणजे पूर्ण मी ब्लँक झाले होते, काय करावं कळत नव्हतं. डॉक्टरांनीसुद्धा बाळ होईल की नाही याची गॅरंटी दिली नव्हती. शेवटी मी दिंडोरीला गेले, गुरुमाऊलींच्या पुढे नतमस्तक झाले, गुरुमाऊलींपुढे माझा प्रश्न मांडला आणि गुरुमाऊलींनी मला एक सेवा दिली. ती सेवा मी फक्त 4 महिने केली. कोणतीही इच्छा अपेक्षा मनात न ठेवता फक्त स्वामींच्यावरती गुरुमाऊलींच्यावरती विश्वास ठेवून मी ती सेवा फक्त 4 महिने केली. 4 वर्षापासून ज्या गोष्टीची मी वाट बघत होते ती गोष्ट फक्त 4 महिन्यात शक्य झाली. बघा, 4 म्हणजे मी ऑगस्टमध्ये दिंडोरीला गेले होते आणि डिसेंबरमध्ये मला माझी गुड न्यूज मिळाली आणि आज मला 1.5 वर्षाचा मुलगा आहे. जे अशक्य होतं ते शक्य स्वामींच्यामुळे झालं, स्वामी सेवेमुळे झालं, गुरुमाऊलींच्या सेवेमुळे झालं. तर म्हणून म्हणते, तुमच्याही आयुष्यामध्ये जर असं असेल, संतानप्राप्ती तुम्हाला होत नसेल, भले लग्नाला कितीही वर्ष झाले असेल, तर तुम्ही ही सेवा जी आहे ती नक्की करा. मला कोणती गुरुमाऊलीने सेवा दिली ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण आत्ता या व्हिडिओमध्ये सगळ्यात प्रभावशाली सेवा जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता 2 सेवा आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण बघा, काहींना गर्भधारणा राहते किंवा काहींना गर्भधारणा राहतच नाही. पण ज्यांना गर्भधारणा राहते पण त्यांना गर्भधारणा राहूनसुद्धा तो गर्भ टिकत नाही. म्हणजे तिसऱ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात, सातव्या महिन्यात त्यांचा गर्भपात होतो, बाळ व्यवस्थित म्हणजे ते बाळ टिकत नाही. तर अशांनी कोणती सेवा करावी, म्हणजे ते बाळ पूर्ण व्यवस्थित म्हणजे 9व्या महिना पूर्ण होऊपर्यंत बाळ व्यवस्थित जन्माला यावं यासाठी कोणती सेवा करावी, म्हणजे वारंवार गर्भपात होऊ नये यासाठी कोणती सेवा करावी. आणि पहिल्यांदा मी सांगणार आहे गर्भधारणा राहण्यासाठी कोणती सेवा करावी. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर मोठा झाला तर क्षमा करा, तर थोडासा मोठा होईल व्हिडिओ. पण पहिल्यांदा गर्भधारणासाठी मी तुम्हाला सेवा सांगते. पहिल्यांदा तुम्हाला ही सेवा जी आहे ती कोणत्याही गुरुवारपासून चालू करायची आहे. तर तुम्हाला जर नाही, मी गुरुवारची वाट नाही बघणार, मी आजपासूनच चालू करणार आहे, तर तुम्ही आजपासून देखील ही सेवा चालू करू शकता. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे, हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे, स्वामींची एक मूर्ती छोटी मोठी फोटो तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे. तर पहिल्यांदा ज्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू करणार आहे त्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, नित्य म्हणजे तुमची जी दररोजची देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या सेवेला चालू करायचे आहे. तर आता हा जो ग्रंथ आहे हा स्वामीचरित्र सारामृत, या ग्रंथाची ताकद जी आहे ती अनंत म्हणजे महत्त्व या ग्रंथाचं अनन्यसाधारण आहे. या ग्रंथामध्ये स्वामींचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. या ग्रंथाने अशक्य गोष्टी शक्य झालेल्या आहेत. लोकांचे गंभीरातले गंभीर प्रश्न फक्त या एका ग्रंथामुळे सुटलेले आहेत. तर या ग्रंथाचे तुम्हाला 108 पाठ करायचे आहेत, म्हणजे 108 पारायण करायचे आहेत 108 दिवसांमध्ये. आणि त्याचबरोबर आता 108 पारायण किंवा 108 पाठ म्हणजे काय, की या अध्यायामध्ये 21 अध्याय आहे, तर 1 ते 21 अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहेत. असे 108 दिवस म्हणजे 108 दिवसात तुमचे 108 पारायण होणार आहेत. त्यानंतर आता स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करून झाल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा देखील एक पाठ करायचा आहे. हे देखील तुम्हाला 108 दिवस या ग्रंथाचं पाठ करायचे आहेत, म्हणजे याचे देखील तुमचे 108 पारायण होणार किंवा पाठ होणार.
तर हे दोन पाठ जे आहेत ते तुम्हाला दररोज करायचे आहेत. म्हणजे दररोजची सेवा झाल्यानंतर पहिल्यांदा स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, असे तुम्हाला ही सेवा दररोजच्या दररोज 108 दिवस करायची आहे. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना पहिल्या दिवशी, ज्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू केले त्या दिवशी तुम्ही फक्त पहिल्या पानापासून ते शेवटच्या क्षमा याचना या इथपर्यंत तुम्हाला सगळा ग्रंथ वाचायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशीपासून फक्त तुम्हाला या ग्रंथामधले फक्त अध्याय जे आहेत, पहिला अध्याय, दुसरा अध्याय, हे अध्याय फक्त वाचायचे आहेत. आणि 108वा दिवस तुमचा येईल, म्हणजे शेवटचा दिवस तुमचा येईल त्या दिवशी तुम्हाला, त्या दिवशीसुद्धा तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायचे आहे आणि मधल्या दिवशी तुम्हाला फक्त त्यामधले अध्याय वाचायचे आहेत. हे झालं दुर्गा सप्तशतीचं. आणि स्वामीचरित्र सारामृताचं काय, 1 ते 21 अध्याय दररोज वाचायचे, म्हणजे एक पाठ करायचा. असे दोन पाठ तुम्हाला एका दिवशीमध्ये करायचे आहेत. आता ह्या सेवा करायला थोडा वेळ लागेल तुम्हाला, पण ही सेवा जी आहे ते खूप प्रभावी आहे. असंख्य स्वामी भक्तांना याचे अनुभव आलेले आहे. असंख्य स्वामी भक्तांना आई वडील होण्याचं सुख मिळालेले आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये बरेच प्रॉब्लेम होते, ते प्रॉब्लेम दूर होऊन, या सेवेने दूर होऊन त्यांना आई वडील होण्याचं सुख मिळालेलं आहे, संतान प्राप्ती त्यांना झालेली आहे. आता यामध्ये नियम अटी काय आहे, तर नियम अटी यामध्ये काहीच नाही. फक्त तुम्हाला जोपर्यंत तुम्ही सेवा करत आहात तोपर्यंत तुम्हाला कडकडीत मांसाहार पाळायचा आहे, मांसाहार वर्ज्य आहे. आता ब्रह्मचर्य पाळायची का, तर अजिबात ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. ज्यावेळी पण आपण दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करत असतो त्यावेळी कडकडीत ब्रह्मचर्य पाळावी लागते. पण आता दुर्गा सप्तशतीचे तुम्ही 108 पाठ करत आहात, pregnancy किंवा गर्भधारणा राहण्यासाठी ही सेवा करत आहात, त्यामुळे तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. फक्त एक मांसाहार वर्ज्य आहे. आता ही सेवा जी आहे ती तुम्हाला तुमच्याच घरामध्ये करायची आहे. ताई माहेरी जाऊन केली तर चालेल का, किंवा नातेवाईकांकडे मी आहे तिथे केली तर चालेल का? अजिबात नाही. तुमच्या घरातच ही सेवा करायची आहे आणि त्या घरातच तुम्हाला त्या सेवेचा म्हणजे 108 दिवस त्या सेवेचे कंप्लीट करायचे आहेत. आता मध्येच तुम्हाला जर मासिक धर्म आला, सुतक आलं, विटाळ आलं तर काय करायचं? जेवढे पण दिवस म्हणजे मासिक धर्म तुम्हाला चालू आहे, सुतक आहे, तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आणि त्यानंतर परत तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. तर ही झाली पहिली सेवा. आता त्यानंतर दुसरी सेवा. दुसरी सेवा कोणती आहे, तर कोणत्याही एकादशीपासून तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती आता प्रत्येकाच्या घरामध्ये असते. बाळकृष्णाच्या मूर्तीवर कोणत्याही एकादशीपासून पुढचे 41 दिवस तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पण तो अभिषेक करत असताना पुरुष सूक्त जे आहे ते पुरुष सूक्त म्हणत म्हणत तुम्हाला तो अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवरती करायचा आहे. पुरुष सूक्त किती वेळा म्हणायचं, तर 11 वेळा पुरुष सूक्त म्हणत म्हणत तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता पहिल्या दिवशी तुम्हाला जोडीने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशीपासून मिस्टर नसले तरी चालतील, फक्त त्या स्त्रीने ही सेवा केली तरी चालेल. आणि त्या अभिषेकाच्या मूर्तीवरती जो अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते पाणी किंवा तुम्ही दुधाने जर अभिषेक करत असाल, तुमची इच्छा असेल त्याने तुम्ही अभिषेक करा, दुधाने करा, पंचामृताने करा किंवा पाण्याने करा. जे काही तुम्ही म्हणजे पाण्याने केलं तर ते पाणी जे आहे ते दोघांनी तुम्ही प्यायचं आहे. म्हणजे नवरा बायकोने दोघांनीही ते अभिषेकाचं जे पाणी आहे, दूध आहे, ते तुम्ही दोघांनीही प्यायचं आहे दररोजच्या दररोज 41 दिवस. तर ही झाली दुसरी सेवा. ही दोन्ही सेवा ज्या आहेत त्या खूप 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 प्रभावी आहेत. 100% ही सेवा जर तुम्ही मनापासून कराल, श्रद्धेने विश्वासाने कराल तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये कितीही तुमचा मेडिकल प्रॉब्लेम मोठा असो, कितीही तुमच्या लग्नाला भले 7 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष झालेलं असो, तुम्हाला संतान प्राप्ती होणार म्हणजे होणार, तुम्हाला आईवडील होण्याचं सुख मिळणार म्हणजे मिळणारच. तर इतकी प्रभावी सेवा ही आहे. तर यानंतर आता ही सेवा तुम्ही नक्की करायला चालू करा. तर यानंतर ज्यांना गर्भधारणा राहते पण तो गर्भ टिकत नाही, म्हणजे तिसरा महिना लागला किंवा 5वा महिना, 7वा महिना लागला, पण वारंवार जर तुमचा गर्भपात होत असेल, तो गर्भ टिकत नसेल, तर यासाठी कोणती सेवा करायची किंवा कोणता उपाय करायचा जेणेकरून ते बाळ जे आहे ते व्यवस्थित 9 महिने ते सुरक्षित राहील किंवा 9 महिन्यानंतर व्यवस्थित त्याचा जन्म होईल. तर पहिल्यांदा ज्या दिवशी पण तुम्हाला कळालेलं आहे की तुम्ही pregnant आहात त्या दिवशीच, म्हणजे कोणताही मुहूर्त बघायचं नाही, कोणता वार आहे बघायचं नाही, कोणती वेळ आहे बघायचं नाही, काहीच बघायचं नाही. त्या क्षणी किंवा त्याच दिवशी ज्या दिवशी तुम्हाला कळलं की तुम्ही pregnant आहात त्याच दिवशी तुम्हाला एक म्हणजे धार्मिक दुकानांमध्ये पंचरंगी दोरा मिळतो बघा, पंचरंगी दोरा तुम्हाला आणायचा आहे. तो दोरा आणि तो दोरा आणून तुम्हाला तुमच्या देवघरापुढे बसायचा आहे, स्वामींच्या फोटोपुढे म्हणजे मूर्ती असो फोटो असो तिथे समोर बसायचं आहे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं. त्यानंतर तो दोरा जो आहे तो तुमच्या उजव्या हातामध्ये असा घ्यायचा आणि असा तो दोरा पूर्ण असा गुंडाळून तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला गर्भरक्षण मंत्र जो आहे आता तो कोणता बघा, ही वत्तरे कुलकीदेशी नाम राक्षसी एतशाम स्मरण मात्रेत गर्भभवती अक्षयः. हा 2 ओळींचा जो गर्भरक्षण मंत्र आहे तो 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे तो दोरा हातात घेऊन. आता त्यानंतर रामरक्षा जी आहे, रामरक्षा तुम्हाला 11 वेळा म्हणायची आहे. रामरक्षा बघा, रामरक्षामध्ये 10 ओव्या आहेत, पण सॉरी 9व्या ओवीपर्यंत, म्हणजे आता तुम्ही 11 वेळा रामरक्षा म्हणणार आहात तर 10 वेळा ज्यावेळी म्हणणार आहात त्यावेळी 9 ओवीच म्हणायच्या, म्हणजे पूर्ण रामरक्षा म्हणायची नाही. ज्यावेळी 11व्या वेळी तुम्ही रामरक्षा म्हणणार आहात त्यावेळी पूर्ण रामरक्षा म्हणायची. 10 वेळेस फक्त 9व्या ओवीपर्यंतच रामरक्षा म्हणायची आणि 11व्या वेळेला पूर्ण रामरक्षा म्हणायची. असं तुम्हाला 11 वेळा रामरक्षा म्हणायची आहे तो दोरा हातात ठेवून.
त्यानंतर वल्गा सुक्तम, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वल्गा सुक्तम आहे, ते सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर कालभैरवाष्टकम, कालभैरवाष्टकमसुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. 11च माळी जप करायचा आहे, एक माळ करू का दोन माळ करू का अजिबात नाही. तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत, रामरक्षा, वल्गा सुक्तम, कालभैरवाष्टकम किंवा गर्भरक्षण मंत्र किंवा स्वामींचा 11 माळी जप, ह्या सगळ्या सेवा तुम्हाला एकाच दिवशी करायच्या आहेत. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला pregnancy राहिले हे कळले त्याच दिवशी तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्या, तो हातात दोरा धरून. आणि तो ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर स्वामींना मनातल्या मनात प्रार्थना करायची की स्वामी माझं हे जे बाळ आहे ते व्यवस्थित 9 महिने पूर्ण होऊ देत किंवा बाळ हे आहे ते व्यवस्थित जन्माला येऊ दे, माझा गर्भ जो आहे तो सुरक्षित राहू दे, असं म्हणून तुम्हाला तो दोरा आहे तो तुमच्या कमरेला बांधायचा आहे. आणि कमरेला बांधायचा पूर्ण 9 महिने होईपर्यंत तो दोरा अजिबात काढायचा नाही. तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्याप्रमाणे तुम्ही तो दोरा बांधा. आणि 9वा महिना लागल्यानंतर, आता म्हणजे 9वा महिना लागल्यानंतर डिलिव्हरी कधीही होऊ शकते, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, सिझेरियन. तर 9व्या महिना लागल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला तो दोरा काढून टाकला तरी चालेल, पण दोरा कट करायचा नाही, त्या दोराची गाठच सोडायची आहे. दोरा अजिबात कट करायचा किंवा त्याला कात्री लावायची नाही. तर 9व्या महिन्यानंतर तिसरा किंवा चौथ्या दिवशी तुम्ही हा जो दोरा आहे तो तुम्ही काढून टाकू शकता. तर हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावी आहे. जर तुमचा वारंवार गर्भपात होत असेल तर नक्की हा तुम्ही उपाय करून बघा. आणि त्यानंतर गर्भधारणा राहण्यासाठी या सेवा ज्या आहेत पहिल्या 2, त्या अतिशय प्रभावी आहेत, तुम्ही नक्की करायला चालू करा. तर अगदी छोटी माहिती होती, मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आला की यासाठी एक व्हिडिओ बनवा, तर त्या ताईंच्यासाठीच, माझ्या असंख्य भगिनींसाठीच हा, मैत्रिणींसाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, थोडा मोठा झाला असेल तर क्षमा करा व्हिडिओ. त्यामुळे ह्या सेवा आहेत त्या नक्की करा. तर अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.